Hello friends, good morning. Shaurya आणि दक्ष या ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे. आता शौर्याले ट्युशनशी, आता शौर्या आणि यावी जाणार आहेत सुजूचं केस करायला, कारण की ती टेरेस व खाली पार्किंगमध्ये जाते आणि माखून येते ना, ना केस पण जरा जास्तच वाढल्यात, त्याच्यामुळं जरा केसांची कटिंग करून आणतील तिला.
खराब झालं.
आता बघा कशी फिरते सुजू.
आणि हिची आंघोळ पण करा.
हा,
हिची आंघोळ पण करा. केस कापले, केस कापले.
आंघोळ पण खांदल ते नुसती माखले. बघा सुजू, कुठे चालली तू? आता कोंबडी बनवून येशील. <laughs> शौर्या, तू चालले ना हिला घेऊन केस कापायला? हा बघा कशी.
आता सिजूला नेता डॉक्टरच्या कडे. आता आम्ही सिजूला नेता डॉक्टरच्या कडे. बाय. पोचलो सिजूची डॉक्टरचे. आता आम्ही चाललो आतमध्ये. त्याचं घर. मी सिजूची डॉक्टरच्या कडे पोचलो. दुसरं कुठे? दुसरं.
तुझा त्रास होणार त्याचा. काय नाही, येतील केस हा तिला. गोचऱ्या पण झाल्या. गोचरे पण झाल्या. ते करूया नंतर आपण. ते गाठी आहेत ना, त्या काढाव्या लागतील मला.
हे मांजरी आहे आणि पेशंट आहे.
हे बघा, हे बघा.
आता सिजूची कटिंग चालू आहे. ना.
हा.
हॅलो जुजू.
हॅलो फ्रेंड्स, आता सुजू येईल बघा. 2 तास झाले तिला केस कापायला गेले, एवढा उशीर झाला. आता बघा कशी दिसते ती. सुजू, ए सुजू, या काय बनवले? कोंबडी बनवली तुला? हा, ही आमची कॅट बबली. बबली, ए बबली, कोण आले? हा, सुजू आली. हा ना, इकडे तिला सुजूला आणा. कोण आहे? अरे पळाली. आता आम्ही चाललो सुजूला घेऊन बंदरावरती, तिला जरा फिरून आणतो. बघा तुम्ही पुढे बघत राहा. चल सुजू, चल कम.
म्हणजे चाललं कुठं?
बंदरावर. हा आमचा बंदर रोड आहे, रेती बंदर रोड पाईपलाईनीचा. आता आम्ही तिकडे घेऊन चाललो सुजूला. सुजू बसले इकडे, बघा कशी बसले.
पाणी पण पडते ना थोडं.
जेसीबी हाय, याला दिसले जेसीबी. हे बघा कसं काय.
गार्डन बंद आहे.
आता आम्ही पोचलो रेती बंदर रोड. आता तुम्हाला इकडचा व्ह्यू दाखवत आहो आणि सुजू कसे खेळते ते पण बघा. आम्ही पोचलो आता बंदरवर. बघ सुजू कशी बघते ती. ये! सुजू, सुजू, तू कुठे आले? ऐ सुजू, तिला मजा आली, बाहेर आणले तर जरा फिरायला. हे बघा, जेठीचं काम चालू आहे इकडे. काल्हेरला आमच्या इकडे जेट्टी बनवत घेतले. भरपूर काम झालेलं आहे. पण थोडा थोडा चालू आहे ना, पाऊस पण पडतो. हा ब्रिज करत घेतला आता. आता बहुतेक काम झालेलं आहे पुरं. आमच्या इथं बोटिंग पण चालू असते. काय तिकीट वाडी घेतात वाटतं, तिकीट असते त्याच्यामुळे ते तिकीट मध्ये जाऊन जातात सगळे. आज पाऊस पण जास्तच आहे ना, पाणी पण मस्त वाटतं एकदम फ्रेश फ्रेश. काम पण अजून चालूच आहे त्यांचा. इकडे बघा, काम चालू आहे. सुजू, ये कम. सुजू.
मम्मी, ये देख.
हा, कुठे येत सुजू?
आता तुम्हाला दाखवते आमच्या गावातला हनुमानाचं मंदिर आहे, तिथं आपण आता जाऊ. बघा माझा बाबू <laughs> कॅटला बघत. हा बघा आमच्या गावातला हनुमानाचं मंदिर. हा आहे शिव मंदिर. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय. आता यावेळी पण आले दर्शन घेऊन, हिला पण जायचं आहे. हॅलो, आम्ही आताच घरी पोचलो. जर तुम्हाला आमचा ब्लॉग आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब पण करा आणि कमेंट पण करा. बाय.